परळी वैजनाथ तालुक्यातील दौंडवाडी येथील एका ऊसतोड कामगाराचा संशयास्पद मृत्यू झाला होता. 10 डिसेंबर 2023 रोजी या संशयास्पद मृत्यू प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये ऊसतोड मुकदम व अन्य एक जण अशा दोघांविरुद्ध 302 भारतीय दंडविधानाप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र अद्याप पोलिसांनी या आरोपींना अटक केलेली नाही. यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज नेमकं प्रजासत्ताक दिनीच प्रशासनाची तिरडी बांधून निषेध व्यक्त करण्यात आला. या खून प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आली. या आंदोलनामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे गांडू पोलीस प्रशासन मुर्दाबाद! अरे दिगंबर पारसेला न्याय मिळालाच पाहिजे. अरे दिगंबर पारसेला न्याय मिळालाच पाहिजे. अरे आरोपी अटक झालंच पाहिजे.
या गृहमंत्र्याचं करायचं काय? अरे या नाकार पोलीस प्रशासनाचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
दिगंबर पारसेला न्याय दिगंबर
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपीला अटक
झालीच पाहिजे.
सर, आज देशभरामध्ये 26 जानेवारीच्या अनुषंगाने प्रजासत्ताक दिवस साजरा होतो आहे. परंतु आज अतिशय खेदाची बाब आहे की देशामध्ये आज SC ST आणि OBCच्या लोकांवर अन्याय अत्याचार होतो. आज परळी तालुक्यातली दौंडवाडी या गावातली अशी घटना आहे जी माणुसकीला काळीमा फासणारी. एका ऊसतोड मजुराची हत्या केली जाते. आज हत्या केल्याच्या नंतर जेव्हा तो ऊसतोड मजूर दवाखान्यात असतो, पोलीस प्रशासन त्याची फिर्याद घ्यायला तयार नाही आणि जेव्हा पोलीस प्रशासनाच्या समोर डेड बॉडी ठेवली जाते तेव्हा थातूर मातूर 302चा गुन्हा लागू केला जातो. पण अनुसूचित जातीचा असताना सुद्धा त्यामध्ये ॲट्रॉसिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट लागू केला जात नाही. अजूनही त्या आरोपींना अटक होत नाही. अजूनही पोलीस प्रशासनाकडून त्या व्यक्तीचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भात कसल्याही प्रकारचे ॲक्शन नाही. तिथल्या लोकांना धमक्या येत आहेत, त्यांना संरक्षण मिळालेलं नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आरोपींना अटक करण्यासाठी जर आज आंदोलन करण्याची वेळ येते आहे तर माझा प्रश्न आहे या व्यवस्थेला की आज प्रजेची सत्ता कुठे आहे? मग प्रजासत्ताक दिवस साजरा करण्याचा अर्थ तरी काय उरतो? आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर आरोपीला अटक नाही झाली, संरक्षण पोलिसांच्या मार्फत नाही मिळालं पीडित कुटुंबाला, आणि जर पीडित कुटुंबातील आणखी एखाद्या व्यक्तीची जर हत्या झाली तर याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणची पोलीस प्रशासन असेल, असं या आंदोलनाच्या माध्यमातून मी सांगतोय. आज या ठिकाणी भले कमी लोकांना आपण बोलवलेलं असेल तर येणाऱ्या काळामध्ये जर पोलीस प्रशासनाकडून 4 दिवसाच्या आत जर आरोपीला तात्काळ अटक नाही झाली तर या ठिकाणी या कुटुंबियाच्या मार्फत आणि समाजाच्या मार्फत, आंबेडकरी चळवळीच्या मार्फत या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या समोर आत्मदहनाचा इशारा या ठिकाणी मी देतो आहे.